जय शिवराय भाऊ.
जय शिवराय.
कुठून आलात तुम्ही?
राजापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बर, कधीपासून आले?
4 दिवस वाले, आज चौथा दिवस आहे.
कशाने आले?
क्रुझर गाडीने.
क्रुझर गाडी. किती जण आलात तुम्ही?
9 जण आलो आम्ही.
बरं, तुमची आता जेवणाची त्याची कशी व्यवस्था आहे?
गावोगावी व्यवस्थित जेवणाची व्यवस्था होत आहे.
तुमची कशी व्यवस्था आहे? तुम्ही काही तयारी केली का?
आम्ही गावातून पूर्ण साहित्य जरांगे पाटलानं सांगितलं त्या नियमाप्रमाणे आम्ही सर्व साहित्य आमच्या जेवणाचं सोबत आणलेलं आहे.
बरं, आता तुम्ही मुंबईला जाणार का इथून वापस?
मुंबईलाच जाणार आणि आरक्षण घेऊनच परत जाणार.
आरक्षण घेतल्याशिवाय तुम्ही वापस जाणार आरक्षणच घेणार.
जाणार नाहीत. आरक्षणच घेणार.
बरं, काय वाटतं?
कारण कशामुळं घेणार? माझं 12वीला 72% पडून सुद्धा ओपनमध्ये असल्यामुळं मी 73 टक्क्यावर क्लोज झालं आणि 54 टक्क्यावरले मुलं माझ्यासोबतचे लागले आणि मला बेकारीची वेळ आली, म्हणून मला शेती करावी लागली.
कधी झाली तुमची शिक्षण, कधी झाले 12वी?
93ला.
म्हणजे 93ला तुम्हाला इतके चांगले मार्क
मार्क पडून सुद्धा मी बेकार आहे.
फक्त आरक्षण नसल्यामुळे.
आरक्षण नसल्यामुळे.
म्हणजे तुम्ही खूपच गंभीर परिस्थितीचा सामना केला.
खूप खूप मराठा समाज एवढा गंभीर परिस्थितीत आहे की त्याला कुठंच वाव नाही.
आता मुलं काही सुशिक्षित
मुलं आहेत, शिकत आहेत, पण पैशामुळं, परिस्थितीमुळं साध्या शाळेत टाकता लागतात.
बरं, म्हणजे आता तुम्ही सरकारला सोडणारच नाही जरांगे पाटील.
सरकारला सोडणारच नाहीत आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
आणि छातीवर पाय देऊन आम्ही आरक्षण घेणार.
आमचं एकच मिशन, मराठा आरक्षण.
निश्चितच तुमचं मिशन सक्सेसफुल होईन असं वाटतंय.
नाही वाटतंय नाही, झालंच पाहिजे. कारण आम्ही सरकारच्या छातीवर पाय देऊन आरक्षण घेऊ तरच माघारी फिरू.
बरं, आता मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजाच्या चरणाची शपथ घेतलेली की आरक्षण देऊ म्हणून, म्हणजे आता 100% आरक्षण ते देतील.
मिळणारच, कारण मराठाचे शिंदेसाहेब आहेत आणि याच्या पलीकडे शिवाजी महाराजाची शपथ घेतली म्हणजे याच्या पलीकडे दुसरं कोणतीही शपथ मोठी नाही आहे. आणि त्यांनी जर शपथ नाही पाळली हा तर आमच्या एवढं दुर्भाग्य कुणाचंही नाही. तरी आम्ही तिथून हटणार नाहीत.
मग आता थंडीचं वगैरे तसंच राहणार तुम्ही तिथं?
थंडी असो, ऊन असो, पाऊस असो, मिळो अगर न मिळो, तिथून हलणार नाहीत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जाग्याहून पाऊल बाजूला टाकणार नाहीत. जेवाय मिळो अगर न मिळो, उपाशी राहतील, जाग्यावर मरून जातील, पण पुढे सरकणार नाहीत आरक्षण दिल्याशिवाय.
बरं, पहिलं सुरुवातीला सरकारची भूमिका मराठा आरक्षणाबद्दल कशी होती आणि आज कशी वाटते तुम्हाला?
पहिली भूमिका आहे सकारात्मक, सकारात्मक म्हणत आहेत, पण आतापर्यंत त्यांनी कुठंही कायदा लागू केलेला नाही.
चालढकल केली केली.
म्हणजे सरकारने जाणीवपूर्वक फक्त विलंब लावला असं.
टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सरकार लबाड वागतं म्हणायचं.
सात लबाड, एक लबाड नाही, सात लबाड.
मग आता सरकारला तुम्ही धारेवर कसं धरणार, कसं धोरणावर आणणार?
आता सरकारला आम्ही काय करणार? आम्ही आमचा जीव जरी गेला जाग्यावर तरी आम्ही सरकारपासून उठणार नाहीत.
म्हणजे सरकारला मराठा समाजापुढे तुम्ही हात
झुकवणारच आणि आमच्या हक्काचा आम्ही मागतो. आम्ही कुणाच्याही आरक्षणाला न धक्का देता आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्या नोंदीच्या आधारेच आम्हाला आरक्षण पाहिजे.
आम्ही OBC मध्ये येतच पाहिजे.
आणि आता
निजाम काळीच आम्ही OBC मध्ये आहेत. फक्त हे विभाजन होता वेळेस, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या वेळेस आम्ही OBCत होतो. नंतर आम्हाला लक्षात न आल्यामुळं आमच्या आजोबाच्या पंजोबाच्या आम्हाला हे हाल भोगावं लागले. आमचे मुलं बाळं आज रानोरानी शेती करत आहेत, उपाशी पोटी करत आहेत. कधी पाऊस पडतो, कधी न पडतो, कधी रोगराई.
तुमच्या कार्याला नक्कीच यश येणार असं तुमच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा
लाख मराठा.